कल्याणवरून दादरला जाणाऱ्या फास्ट लोकलमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत तीन प्रवाशांवर एका एकोणीस वर्षीय प्रवाशाने चाकूने हल्ला केला. जखमी प्रवाशांमध्ये अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया आणि राजेश अशोक चांगलानी यांचा समावेश आहे. घटना घडली तेव्हा जखमी प्रवासी कल्याणवरून दादरला जाणारी फास्ट लोकल पकडत होते. या लोकलमध्ये शेख जिया हुसेन हा डोंबिवलीवरून चढला होता. त्याला मुंब्रा येथे उतरायचे होते, परंतु ही लोकल फास्ट असल्याने ती मुंब्राला थांबत नाही हे प्रवाशांनी त्याला सांगितले. शेख जिया हुसेनने उतरण्याचा प्रयत्न केला असताना त्याला एका प्रवाशाचा धक्का लागला, ज्यामुळे वाद सुरू झाला. या वादात काही प्रवाशांनी जियाला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी जियाने जवळ असलेल्या चाकूने हल्ला केला, ज्यामुळे तीन प्रवासी जखमी झाले. घटनेनंतर जियाने लोकलमध्ये गोंधळ घातला. डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी शेख जिया हुसेन याला ताब्यात घेतले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस करत आहे.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, कल्याण ते दादर या सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटाच्या फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख, हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची ट्रेन ही फास्ट ट्रेन असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही ट्रेन मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही. त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून अ, शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये अ, त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने अ, खिशातून चाकू काढून अ, तीन प्रवासी अ, अक्षय भाऊसाहेब वाघ, अ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. तरी अ, सदर आ- आरोपी व्यक्ती याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे व अ, त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आलेले आहेत. औषधोपचार करून ते त्यांच्या त्यांच्या अ, घरी गेलेले आहेत.
हा प्रकार अ, ट्रेनमध्ये घडला आहे.
हा प्रकार जो आहे हा चालू रनिंग ट्रेनमध्ये अ, कल्याण ते ठाणे या दरम्यान घडलेला आहे. तरी सदर भांडणाला सुरुवात डोंबिवली या ठिकाणी झाल्यामुळे अ, या ठिकाणी डोंबिवली Railway पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे. तर सध्या आरोपी जेल कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अ, तप- सखोल तपास सुरू आहे.